जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आपल्याकडे जे काही आहे ते आपल्याला इतरांना दान करता आलं पाहिजे. मग ते दान आपल्याकडे जर कला असेल तर ती कला ही दान देता आली पाहिजे. इतरांना काहीतरी उत्तमाचं शिकवता आलं पाहिजे, उत्तमाचं मार्ग सांगता आलं पाहिजे, इतरांना संस्कार देता आलं पाहिजे. आपल्याकडे जे काही उत्तमाचं आहे ते इतरांना देता आलं पाहिजे. आपल्याकडे दान करण्यासाठी काही नसेल तर आपण हे तरी आपल्याकडे जे आहे ते तरी आपण दान करू शकतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की ज्यावेळेस अनुसयाची परीक्षा घ्यायला ब्रह्मा विष्णू महेश तिच्या घरी गेले होते. बघा, ज्यावेळेस अनुसयाचे पती ज्यावेळेस अनुसयाला सांगितलं होतं की जो कोणी आपल्या घरासमोर येईल त्याला तू माघारी पाठवायचं नाही, आपल्याकडे जे काही आहे ते आपल्याला त्यांना दान देता आलं पाहिजे. आणि बघा, ब्रह्मा विष्णू महेश हे परीक्षा घ्यायला आले होते, पण अनुसया मात्र त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की परब्रह्म ईश्वर कोणाच्या रूपात आपली परीक्षा घ्यायला येईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून त्या प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला पास होता आलं पाहिजे, आपल्याला उत्तीर्ण होता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की होता येईल तेवढं आपल्याला दान इतरांना करता आलं पाहिजे. घेणाऱ्याच्या यादीमध्ये नाव असण्यापेक्षा देणाऱ्याच्या यादीमध्ये आपलं नाव असावं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की घेणाऱ्याची यादी ही मोठी लट असते, मोठी असते म्हणले, पण देणाऱ्याच्या यादीमध्ये खूप कमी लोकांची नावं असतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपलंही नाव देणाऱ्याच्या यादीमध्ये असावं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की जो कोणी दान देतो, ज्याचं काही देणाऱ्याच्या यादीमध्ये जर नाव असेल तर त्याला परब्रह्म ईश्वर काहीही कमी पडू देत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की होता येईल तेवढं आपल्याला दान इतरांना देता आलं पाहिजे आणि देणाऱ्याच्या यादीमध्ये आपलं नाव असलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की दुर्योधन हा दान देत नव्हता. तो नेहमी त्याच्या दारावर कोण आलं तर दुसऱ्यांच्या दारावर बोट दाखवत होता. बघा, असं करत करत खूप दिवस निघून गेले आणि एक दिवशी दुर्योधन मात्र कामासाठी वनात गेला, जंगलात गेला. आणि वनामध्ये बघा असं काही अग्नी लागली. उन्हाळ्याचे दिवस होते, त्याला तहान लागली होती, भूक लागली होती, ऊन वरून लागत होतं आणि त्यामध्ये वनामध्ये सगळीकडून आग लागली होती. त्याला आगीच्या ज्वाळा सहन होत नव्हत्या. काय करावं, कुठं जावं, कसं करावं काहीही कळत नव्हतं. तो ओरडत होता, मला कोणीतरी पाणी द्या, मला कोणीतरी जेवण द्या, मला कोणीतरी या संकटातून सोडवा. बरेच वेळ तो ओरडत होता, पण कोणीही जंगलामध्ये त्या वनामध्ये कोणालाही आवाज जात नव्हता. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामध्ये कोणीही बाहेर पडत नव्हतं. भर दुपारचं ते वनामध्ये गेले होते. बघा म्हणले समर्थ, हस्तिनापूरचा हा राजा होता आणि तो ओरडत होता की मला पाणी द्या, मला जेवण द्या.
बघा म्हणले समर्थ, त्याने कधीही कोणाला दान दिलं नाही, पण त्याला ना एक ना एक दिवस तर इतरांना मागावंच लागलं ना, समर्थ म्हणतात. म्हणून समर्थ म्हणतात की कधी कोणावर कोणती वेळ येईल हे आपण सांगू शकत नाही. आणि बघा म्हणले समर्थ, त्यालाही कोणाकडे तरी काहीतरी मागावं लागलं ना, म्हणून आपल्याला इतरांना दान देता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि मग मात्र बघा म्हणले, ज्यावेळेस कोणालाही त्याची दया आली नाही, म्हणजे कोण आजूबाजूला नव्हतंच तर कोण त्याचा आवाज ऐकणार. मग त्यावेळेस मात्र श्रीकृष्ण परब्रह्म जगाचा मालक, त्याला मात्र त्याची दया आली. त्याने मात्र गुराख्याचं रूप घेतलं आणि दुर्योधनाच्या मदतीला श्रीकृष्ण तेथे गेले. वनामध्ये चौकडं आग लागली होती. त्यावेळेस श्रीकृष्णाने गुराख्याचं रूप घेतलं, ती आग पूर्णपणे विझवली. आणि मग मात्र त्या गुराख्याने म्हणजे श्रीकृष्णाचं रूप घेतले त्या गुराख्याने त्या दुर्योधनाला म्हटले की दुर्योधना, तू आजपर्यंत कोणालाही दान दिलं नाही. जो कोणी तुझ्या दारात येईल त्याला तू दुसऱ्यांचं घराचं बोर्ड दाखवत होता आणि ते दुसऱ्यांच्या घरी जाऊन दान मागत होते. आणि बघ म्हणले, आज आज ज्या बोटाने तू दुसऱ्यांचं घर दाखवत होता तेच बोट तू आज तुझ्या तुझ्या तोंडामध्ये घाल आणि मग मात्र तुला मग मात्र शांत वाटेल आणि तुला तुझी तहान भागेल आणि मग मात्र तहान भूक तुझी शांत होईल. आणि मग मात्र गुराख्याने सांगितलं तसं दुर्योधनाने केलं आणि मग मात्र तो बोट त्याने आपल्या मुखामध्ये घातला, आपल्या तोंडामध्ये घातला आणि मग मात्र त्याची तहान भूक शांत झाली. मग मात्र त्याची तहान आणि भूक शांत झाली. आणि मग मात्र तो गुराखा म्हणजे श्रीकृष्णाचं रूप घेतलेलं ते गुराखा म्हणाला, या बोटामध्ये, ज्या बोटाने तू दुसऱ्यांचं दार दाखवत होता त्या बोटामध्ये एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे, तर दुसऱ्यांचं घर तू दाखवलं, त्या बोटामध्ये एवढी शक्ती आली, एवढी ताकद आली, तर तू तू स्वतः दान केल्यावर मात्र तुझ्यामध्ये किती ताकद आली असती, तुझ्यामध्ये किती सामर्थ्य आलं असतं, तुझ्यामध्ये किती शक्ती आली असती. पण तू तुझ्याकडे सगळं असताना सुद्धा दान करायची तुझी इच्छा नव्हती, तुझी जरा सुद्धा भाव नव्हता आणि सर्वांना तू दुसऱ्याचं घर दाखवत होता. अरे तुझ्या घरात किती जण तरी भगवंताचं रूप घेऊन आले होते, पण ते तुला मात्र कळालं नाही. तो गुराखा त्या हस्तिनापूरचा राजा दुर्योधनाला म्हणू लागले आणि मग मात्र दुर्योधनाला वाईट वाटू लागलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की होता येईल तेवढं आपल्याला दान इतरांना करता आलं पाहिजे. कारण कोण समय येईल कैसा, नाही या देहाचा भरोसा, जैसे दाही दिशा पक्षी उडून जाती. म्हणजे कोणावर कोणती वेळ येईल हे आपण सांगू शकत नाही. काय वेळ हा स्थिर नसतो. कधी कोणाच्या आयुष्यात आनंद आणतो तर कधी कोणाच्या आयुष्यात दुःख आणतं. हे नेहमी चढ उतार हे मृत्यू येईपर्यंत चालूच राहतात. म्हणून समर्थ म्हणतात की जितकं होता येईल तेवढं आपल्याला इतरांना दान करता आलं पाहिजे, पुण्याई मिळवता आली पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की एखादी व्यक्ती, एखादे पाहुणे जर आपल्या घरामध्ये येणार असतील तर आपण आतुरतेने वाट बघतो, का तर ते पाहुणे आपल्याला काहीतरी खायला घेऊन येतील याची वाट आपण बघत असतो. बघा प्रत्येकाला आशा असते. परब्रह्म ईश्वर जगाचा मालक श्रीकृष्ण याला सुद्धा इच्छा होती की ज्यावेळेस सुदामा श्रीकृष्णांना भेटायला आले त्यावेळेस श्रीकृष्णांनाही वाटलं की सुदामाही मला काहीतरी खायला आणलंच असेल आणि सुदामानेही आपल्या घरातले पोहे श्रीकृष्णांना आणले होते. बघा म्हणले, परब्रह्म ईश्वराला इच्छा असते, मग आपण तर मनुष्य आहे, आपणही इच्छा करून बसतो की कोणीतरी मला काहीतरी पाहुणे लोक खायला आणतील. बघा म्हणले समर्थ, मग पाहुणे लोक आपल्या घरी आले की आपल्याला खायला घेऊन येतात. विवेकातून घ्या म्हणले समर्थ. तसंच आपल्या मृत्यूनंतर ही परब्रह्म ईश्वर आपली वाट बघत असतो की ह्याने येताना काय आणलं आहे. त्यावेळेस आपल्याला परब्रह्माला दाखवण्यासाठी किंवा परब्रह्माला घेऊन जाण्यासाठी आपल्याकडे सत्कर्म पाहिजे, आपल्याकडे उपासना पाहिजे, आपल्याकडे नामस्मरण पाहिजे, आपल्याकडे पुण्याई पाहिजे, आपण इतरांना काहीतरी दान केलं पाहिजे. हे सगळं आपल्याला मृत्यूनंतर परब्रह्म ईश्वराला नेता आलं पाहिजे. परब्रह्म ईश्वर हा वाट बघत असतो की ह्याने पृथ्वीवर जाऊन या मृत्यू लोकांमध्ये जाऊन काय काय केलं याचा लेखाजोखा परब्रह्म ईश्वराला द्यावा लागतो. जसं आपल्याला कोणीतरी खायला आणेल याची इच्छा असते, तर परब्रह्माला ईश्वरालाही इच्छा असते की ह्याने खाली जाऊन काय काय केलं आणि काय काय घेऊन आला. हे शाश्वत पुण्याई आपल्याला घेऊन परब्रह्मापुढे नेऊन ठेवता आली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की घेणाऱ्याच्या यादीमध्ये नाव असण्यापेक्षा देणाऱ्याच्या यादीमध्ये आपलं पहिलं नाव असावं असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.